ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. नजीकच्या काजळसरा येथे OMNIVEC INDIA प्रकल्प अंतर्गत महात्मा गांधी वैद्यकीय विज्ञान संस्था सेवाग्राम यांच्या माध्यमातून कम्युनिटी ॲडवायझरी ग्रुपसाठी एकदिवसीय कार्यशाळा काजळसरा या गावी आयोजित करण्यात आली होती. यामध्ये डेंग्यू व मलेरिया या दोन प्रमुख साथीच्या आजारांविषयी सखोल माहिती देण्यात आली. विशेषतः मिथक आणि तथ्य यावर आधारित सत्रांनी उपस्थितांमध्ये जनजागृती निर्माण केली. डिजिटल साधनांचा वापर करून आरोग्याविषयी माहिती प्रभावी पद्धतीने कशी पोहोचवता येते यावर देखील मार्गदर्शन करण्यात आले. हे संपूर्ण प्रशिक्षण सन्माननीय डॉक्टर अमेय धात्रक सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. प्रशिक्षणाच्या आयोजनात व यशस्वीतेसाठी प्रकल्पाचे समुपदेशक अमोल ओंकार, निलेश लोहट, आशिष माहुरे, राजेश ढोफे तसेच डॉक्टर योगेश, डॉक्टर शुभम, अलका महल्ले, भावना नागदेवते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रशिक्षणादरम्यान सहभागी सदस्यांमध्ये सरपंच नंदाताई संजयराव बिजवार, उपसरपंच रवींद्र वलके, अंगणवाडी सेविका बबिताताई बिजवार, मालाताई डोंगरे, मदतनीस अश्विनी निखाडे, पर्वताबाई नागोसे, युवा उद्योजक दिलीप बिजवार, युवा सूरज घोडमारे इत्यादींना संवादात्मक पद्धतीने माहिती दिली गेली. यामुळे स्थानिक पातळीवर डेंग्यू व मलेरिया प्रतिबंधासाठी जनतेचा सहभाग वाढण्यास हातभार लागणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. गावाच्या वतीने प्रकल्पाच्या टीमचे आभार सौ माधुरीताई अरविंद दुधे यांनी केले. मयूर अवसरे, उलट तपासणी न्यूज, विजय गोपाल.